राहुरी तालुक्यातील गोटुंबे आखाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. या कार्यक्रमास इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या कलाविष्काराने पालक व ग्रामस्थ भारावून गेले होते. जिल्हाभरातील शिक्षकांनी, सरपंच, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थांनी व तरुण मंडळांनी बक्षिसांचा वर्षाव केला. या कार्यक्रमास युवा नेते अक्षय कर्डिले हे मुख्य अतिथी होते. यावेळी गट शिक्षणाधिकारी मोहिनीराज तुंबारे, विस्तार अधिकारी रवींद्र थोरात, अर्जुन कारुडकर, कल्याण राऊत, केंद्रप्रमुख विद्या भागवत, कामगार तलाठी तुषार काळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शरद गायमुखे, ग्रामीण पत्रकार संघाचे तालुका उपाध्यक्ष रमेश खेमनर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जपनर यांनी केले, सूत्रसंचालन मोरे यांनी तर आभार साळवे यांनी केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.